कुडाळ जिल्हा परिषद शाळेच्या पाडलेल्या जुन्या इमारतीचे बांधकाम साहित्य चोरीला कुडाळ ग्रामस्थांनी साहित्य चोरी बाबत सखोल चौकशीची केली मागणी कुडाळ तालुका जावली येथील जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचे बांधकाम मंजुरी मुकटीच आमदार शिवेंद्रसेनराजे भोसले यांच्या प्रयत्नातून मंजूर झाली असून यासाठी एक कोटी पन्नास लाख निधीची तरतूद करण्यात आली आहे सदरचे बांधकाम करण्यासाठी जुनी इमारत निर्लेखित करण्याचा प्रस्ताव ग्रामपंचायत शालेय समितीने दिला होता व त्या जागेवर नूतन इमारत बांधण्याचे असताना जुनी इमारत निर्लेखन चालू असून याबाबत कोणतेही शासकीय आदेश नसताना सदरचे निर्लेखन बेकायदा पद्धतीने चालू असल्याचा व इमारतीचे बांधकाम साहित्य चोरीला गेले असल्याचे कुडाळ ग्रामस्थांनी पोलीस विभागाला याबाबत तक्रारद्वारे द्रार कळविले असून संबंधित विभागाने याचा योग्य तपास करून कारवाई करण्याची मागणी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कुडाळ ग्रामस्थांनी केली आहे कुडाळ ग्रामस्थांनी पत्रकाद्वारे केलेल्या आरोपामध्ये सदर इमारत पाडून त्यात असलेले पत्रे लोखंडी साहित्य इत्यादीचे परस्पर विल्हेवाट लावली जात आहे याची माहिती मिळतात सर्व ग्रामस्थ शालेय समिती समोर गेले असतात त्यांनी या समितीने देखील काही माहीत नसल्याचे सांगून या कामाची जबाबदारी झटकली व आम्हाला काही माहिती नाही असे सांगण्यात आले यावेळी उपसरपंच सोमनाथ कदम माजी सरपंच शिंदे जावली बाजार समिती उपसभापती हेमंत शिंदे यांनी बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता जावली माधव पाटील यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सुद्धा या कामाची जबाबदारी झटकली असून निर्लेखन करते मिळून आलेले साहित्य हे त्याच ठिकाणी लिहून त्याचा ग्रामपंचायत व शाळा यांचे द्वारे लिलाव करून मिळणारी रक्कम ही शालेय कामासाठी वापरावी लागते असे सांगितले मात्र संबंधित ठेकेदार यांच्या बाबत बोलण्यास त्यांनी नकार दिला कुडाळ गावचे उपसरपंच सोमनाथ कदम यांनी स्थिर साहित्य घेऊन जाणाऱ्या ठेकेदाराचा ट्रॅक्टर पकडून ग्रामस्थांच्या साथीने पोलीस प्रशासनाच्या ताब्यात दिला असून कुडाळ ग्रामस्थांनी या चोरी बाबत कारवाई करावी व ठेकेदार तसेच या मागे असणारा सूत्रधार याचा शोध घेऊन त्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून मात्र यावेळी पकडलेला माल पाच टनपेक्षा जास्त असून देखील पोलीस प्रशासन व बांधकाम विभाग यांनी कोणतीही कारवाई अजून पर्यंत केली नसून त्यांच्या या कार्यपद्धतीवर ग्रामस्थांनी संशय व्यक्त केला असून यामध्ये मोठे रॅकेट असण्याची शक्यता यावेळी ग्रामस्थांनी वर्तवली आहे या इमारतीचे निर्लखन पाहणी करते वेळी दहा ते बारा टक्के जून आढळून आले आहे असे ग्रामस्थांचे मत आहे ग्रामस्थांकडून या नूतन इमारतीला कोणताही विरोध नसल्याचे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे या इमारत पाहणी वेळी उपसरपंच सोमनाथ कदम माझे सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिंदे उपसभापती हेमंत शिंदे जावली महाबळेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती संजय शिंदे महेंद्र शिंदे आशिष रासकर संजय शेकटे गौरव शिंदे चंद्रकांत गवळी संचालक जावली बँक नितीन शिंदे महेश कदम प्रशांत नायकुडे कुडाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते न्यूज मराठी लाईव्ह प्रतिनिधी श्री जितीन शिक्षकेतू मराठीला मग अर्ज आपण दिला मग तक्रार का नाही घ्यायची तर ती ती ते म्हटले त्या अधिकाऱ्यांनीच द्यायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं आम्ही आपलं त्यांच्या ताब्यात ते ट्रॅक्टर ट्रॉयली स्टील सगळं तिथं पाच टन काहीतरी त्यांनी वजन करून आणलेलं पाच काय तरी आसपास ती ट्रॉली भरलेली होती अशा दोन चार ट्रॉयल्या आत्तापर्यंत गेलेल्या आहेत मग त्या कधी गेल्यात काय गेल्यात ती त्यांनी तपास त्यांनी करावा आणि आमचं आपलं गावचं जेवढं शाळेचं स्टील गेले त्याचा त्यांनी ते तपास करून आम्हाला द्यावं काली गटना किती वस्ता काल एक घटना का, किती वाजता घडलेली आहे काल दुपारी एक दोन अडीच दरम्यान आपण रितसर तक्रार दिली पोलिसांनी ऑनलाईन नोंदवली काय त्याबाबत काय सांगाल त्यांनी त्यांनी तक्रारच घेतली नाही तक्रार तुमची घेता येत नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलं अंदाजे तुम्हाला असं किती वाटतं की किती टन मटेरियल गेलं असेल तरी आठ दहा टन सज असेल किती दिवसापासून हे काम चालू आहे शाळा पाडण्याचं काही चार पाच दिवस झाले आज तुम्ही एक जबाबदार नागरिक आहात उपसरपंच या नात्याने तुम्ही बोलताय परंतु काय असा ठराव झाला आहे का ग्रामपंचायतीचा आणि शाळा व्यवस्थापन किंवा जे काही टेंडर आले शाळा नूतनीकरणाचं त्याबाबत क काय सांगाल शाळेचं नूतनीकरण तर करायचं आहे इमारत पाडायचं ते डिमॉलिशचं पत्र वगैरे आलं पण ते डिमॉलिश करताना ही विचारात न घेता ते डिमॉलिश झाले आता अधिकारी तर म्हणतात की आम्ही सांगितलंच नाही ते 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 मग हे कसं चाललंय ते आता ज्यांना ज्यांनी ट्रॉयली घेऊन जात लोखंड घेऊन चाललेली ते संबंधित त्यांच्याशीच त्यांची तक्रार आपण दिली तर त्यांनी ते जबाब पण ते पोलीस स्टेशनला दिलेला आहे त्यांचे नाव वगैरे घेऊन त्यांनी केलेलं आहे तुम्ही हे वरिष्ठांकडे तक्रार करणार आहात का हो आता काना वगैरे ते देणार आहे आपण पत्र नमस्कार जिल्हा वार्षिक नियोजन आराखडा दोन हजार एकवीस दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या अंतर्गत कुडाळा ग्रामपंचायतीमधील कुळा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडा या इमारतीला कुडाळा ग्रामपंचायत शाळे उत्सव समिती जिल्हा परिषद शाळा खोडा सन्मान्य आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रयत्नातून आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक कोटी पन्नास लाखाचा निधी या ठिकाणी कुडाळा जिल्हा परिषद शाळेला मंजूर झालेला आहे त्या अनुषंगानं कुडाळ जिल्हा परिषद शाळेचे एकूण अठ्ठावीस गुंतक क्षेत्र हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावानं आहे या क्षेत्रामध्ये इमारत काही इमारतींना डाबड्यू साठी चार लाखाची मंजुरी आलेली आहे काही इमारती नवीन बांधण्यासाठी तीन टप्प्यामध्ये एस्टिमेट आलेले आहे या अनुषंगानं कुडाळा ग्रामपंचायतीच्या मासिक मीटिंग आणि कुडाळा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये गावची जी इमारत आहे ही गावची इमारत जी लोकांनी लोकवर्गीकडून बांधलेली आहे की जे कुडाळ्यामधील माथाडी मुंबईमध्ये होते कुडाळ्यामधील जे अधिकारी वर्ग बाहेरगावी सर्विसला होता त्यांच्या लोकसहभागातून कुडाळामधील माथाडींच्या लोकसहभागातून कुडाळामधील ग्रामस्थांच्या लोकसभा कुडाळमधील जी मंडळ आहे त्यांच्या लोकसहभागातून ती इमारत उभी राहील अशी आठ खोल्याची इमारत ही पश्चिम या ठिकाणी कुडाळामध्ये आहे त्या इमारतीचा डिमोर्श करण्याचा प्रस्ताव ग्रामपंचायतीनं कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सातारा यांच्याकडे पाच ते सहा महिन्यापूर्वी सादर केला होता तो आराखडा मंजूर झाल्यानंतर अधीक्षक अभियंता यांनी तो आराखडा निर्मीकरणाचा आराखडा कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग दक्षिण यांच्याकडे तो सादर केला आहे दक्षिण बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंतानी पंचयत समिती जावली येथील बांधकाम विभागात तो प्रस्ताव देणं गरजेचं होतं त्यांनी ग्रामपंचायत कुडाळ आणि जिल्हा परिषद शाळा कुडाळ यांना देणं अपेक्षित होतं परंतु तसं काय झालं दिसत नाही या ठिकाणी यार या ठिकाणी निर्लिंगांचा प्रस्ताव अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता अध्यक्षांना दिला तीच प्रत घेऊन पंचायत समिती जावलीचे अधिकारी जिल्हा परिषद शाळा कुडाळ या ठिकाणी आले आणि त्यांनी ती प्रत मुख्याध्यापक आणि शाळा समित्यांना दाखवली मळामध्ये जावली पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी लेखी पत्र कुडाळा ग्रामपंचायत आणि कुडाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुणा मुख्याध्यापक यांच्या नावाने घेणं गरजेच होतं तसं काही झालेलं नाही संबंधित प्रकार या ठिकाणी इमारत पाडली गेली इमारत पाडताना त्यामध्ये जे असणारं स्टील हे स्टील घेऊन जाताना आमच्या गावचे उपसरपंच सोमनाथी कदम यांना एक ट्रॅक्टर मग पानस या गावा ठिकाणी सापडला आणि तो ट्रॅक्टर संबंधित ट्रॅक्टरला विचारणा केली असता त्यांना हे मटेरियल स्टील हे जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आणले असं स्पष्ट सांगण्यात आलं त्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला फोन केला ते तिथे आले त्यांनी तो ट्रॅक्टर ताब्यात घेतला पोलिसांना गेलो उपसरपंच यांचं त्यांनी लेखी स्टेटमेंट घेतलं त्यांनी सांगितलं की या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यामार्फत आम्हाला तक्रार दाखल करता येते इतरत्र तक्रार दाखल करता येत नाही म्हणून सरपंच यांनी लेखितांना निवेदन दिलं त्या अनुषंगाने नक्की काय प्रकार आहे म्हणजे नक्की काय म्हणजे पाडतं आहे कोण बांधत आहे कोण हा विषय आम्हालासुद्धा माहीत नाही मी जबाबदार लोकप्रतिनिधी गावचा माझे सरपंच आहे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे आम्हालासुद्धा माहीत नाही ग्रामस्थांना माहीत नाही आमच्या कुठल्या सदस्यांना माहीत नाही शाळा समितीनं आम्हाला सांगितलं नाही किंवा जिल्हा परिषद शाळेनं ग्रामपासून सांगितलं नाही किंवा वाशाची इमारत पाडायला आणि डायरेक्ट इमारत पाडून जेव्हा स्टील जात असेल तर थोडंसं आमच्या आम्ही ह्या शाळेत शिकलेलो आहे लहानचं मोठं झालेलं आहे आमच्या ह्या शाळेनं संस्कार आमच्या ह्या शाळेतून झालेले आहेत आणि ह्या संस्कारामुळेच आम्ही या शाळेचं काहीतरी कृतज्ञता व्यक्त करतो म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी ग्रामस्थ एकत्र होऊन आलेलो आहे या आम्हाला काय आमचं गेलेलं मटेरियल इथपर्यंत आम्हाला इथं मिळालं पाहिजे त्या कॉन्ट्रॅक्टरावर पाडण्याचा आदेश नसताना कारवाई झाली पाहिजे तर का पाडलं म्हणून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जी गेलेलं मटेरियल इथून सगळं माघार देऊन आमच्या कुणामधील कुठलंही मटेरियल किंवा बेकायदेशीर काम हवे हिथून पुढं होऊन देणार नाही संबंधित अधिकाऱ्यांनी याची योग्य त्याची दखल घ्यावी आणि योग्य त्या प्रशासनाला सूचना कराव्या तर ज्यांनी ज्यांनी इमारत पाडली असेल त्या दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी आणि असं हे इथलं लिहिलेलं मटेरियल हे त्यांना चोरी करण्याच्या उद्देशाने लिहिलं आहे आणि त्याच्या शाळेच त्याच्यापेक्षा गावाचं किंवा ग्रामपंचायतच आर्थिक नुकसान झालेलं आहे आता तस काय म्हणायचंय का तुम्हाला आता कसं त्याचा अर्थ तसा होतो जर जावली पंचायत आणि बांधकाम विभागानं जर जिल्हा परिषद शाळा पुढाऱ्यांना पत्र दिलं नसेल पाडायचे तर सीट न जात असेल तर मग ते तसंच म्हणावं लागेल ना आणि पाडण्याचे जे क्लॉज असतात ते क्लॉज अधीक्षक अभियंत्यांनी दिलेले स्पष्ट की जी शासकीय इमारत असेल ती पाडताना जे नॉर्थ स्वासते ते क्लॉज आहेत त्या क्लॉजचं पालन झालेलं दिसत नाही या ठिकाणी स्पष्ट दिसत नाही विना परवानगी मटेरियल इमारत पाडली आणि विना परवाना मटेरियल बाहेर नाही आता तर तसं दिसतंय वाटलं आता तर तसं दिसतंय कारण ते पत्र देणं यांना अपेक्षित होतं त्यांनी कुडा ग्रामपंचायचं पत्र दिलं नाही यांना सुद्धा पत्र दिलं नाही ह्यांना पत्र कुठलं दिलंय अधीक्षक अभियंताचं पत्र दिलंय ते कोणाला दिले कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद दक्षिण विभाग सातारा यांचं पत्र आम्ही फक्त त्यांना दाखवलं त्यांनी काय करावं होतं जावली बांधकाम विभागानं की त्यांनी पत्र प्राथमिक शाळा कोढाळ आणि सरपंच ग्रामपंच कोढाळा यांच्या आम्ही पत्र द्यायला पाहिजे पण तसं काय त्यांनी केलं नाही फोनवर चर्चा झाली तर ते परवा म्हणले आत्ता म्हणले की आम्ही फक्त चार दिवसापूर्वी आतो इमारत पाहणी करायला लागतो आम्ही पाडण्याच्या आदेशांना दिले नाहीत आणि स्पष्ट ते पाटील आता बनव स्पीकर कि स्पष्ट म्हणले होते आम्ही पाडण्याचे आदेश दिले नाहीत आम्ही फक्त पाहणी करायला असतो विसंगती आहे आणि यामध्ये आम्ही सगळं दिसून येते त्यामुळं सदरच्या प्रकरणाची योग्य ती चौकशी झाली पाहिजे त्या दोषीवर कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे शाळेच्या प्रेमासमध्ये गेलं मटेरियल हे तात्काळ शाळेच्या प्रेमासमध्ये कॉफा आलं पाहिजे